Book Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, वाचन माणसाला संवेदनशील बनवतं. म्हणजेच काय, व्यक्तीचा प्रवास हा आत्मकेंद्रित झालेला असतो, परंतु तो जीवनाचा प्रवास समाजकेंद्रित होण्यासाठी पुस्तकं आपल्याला मदत करतात. म्हणून वाचन दररोज केलं पाहिजे. या हप्त्यामध्ये मी एक नवीन पुस्तक वाचलेलं आहे. पुस्तक अतिशय भन्नाट असं पुस्तक आहे. त्या पुस्तकाचे लेखक म्हणजे भारतामध्ये त्या व्यक्तीला सर्वत्र मान्यता आहे. इतकंच नाही तर महाराष्ट्रातील एक ख्यातनाम असं व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तीला ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. अर्थात तुम्हाला कळालं असेल मी कोणाविषयी बोलतोय. मी बोलतोय कथाकार, निबंधकार, साहित्यकार असे वि.स. खांडेकर. वि.स. खांडेकरांची मी अनेक पुस्तकं वाचली आणि त्याच्यापैकी एक आत्ता या हप्त्यामध्ये जे पुस्तक वाचलं ते आहे अमृतवेल. अमृतवेल हे पुस्तक अतिशय सुंदर असं पुस्तक आहे. या पुस्तकाचं जे शीर्षक आहे अमृतवेल, या शीर्षकाचा संबंध हा मानवी जीवनाशी आहे. तो कसा, तर खांडेकर एका ठिकाणी म्हणतात की मानवी जीवनामध्ये प्रेम, प्रीती, वासना या गोष्टी असतात. आता वासना म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय, प्रीती म्हणजे काय, या सगळ्यांची एक व्याख्या खांडेकरांनी बनवलेली आहे. आणि खांडेकर असं म्हणतात, ज्यावेळेस प्रेम म्हणजे भावना याचा मिलाफ वासनेबरोबर होतो किंवा वासनेचा मिलाफ हा प्रेम आणि भावनेबरोबर असतो, किंवा वासना हिच्याबरोबर भावना आणि प्रेम देखील असतं, त्यावेळेस त्याचं रूपांतर प्रीतीमध्ये होत असतं. परंतु जगामध्ये काय होतं, जगामध्ये प्रेम भावना हा नसतो, फक्त वासना असते. मग त्या ठिकाणी प्रीती निर्माण होत नाही. मग खांडेकर देखील असंच म्हणतात की मानवी जीवनामध्ये ज्यावेळेस लग्न संबंधामध्ये नवरा आणि बायको या दोघांमध्ये प्रीती असणं अतिशय गरजेचं आहे. परंतु आपल्याला दिसतं की सर्वत्र वासना ही पसरलेली आहे, सर्वत्र लोभ हा पसरलेला आहे. आणि याचा मूळ धागा पकडून खांडेकरांनी अमृतवेल ही कथा लिहिलेली आहे. या कथेमध्ये मुख्य काही पात्र आहे. त्यामध्ये प्रमुख पात्र नंदा, दुसरं प्रमुख पात्र देवदत्त, देवदत्ताची बायको वसू, त्यानंतर बापू एक कॅरेक्टर दिलेला आहे. असे जवळपास एक 7 ते 8 कॅरेक्टर आहे आणि त्या पात्रांभोवती संपूर्ण ही कथा फिरत असते.
एका बाजूला नंदा ही आपल्या पतीवर खूप प्रेम करत असते, जीवापाड प्रेम करत असते आणि दुसऱ्या बाजूला देवदत्त आणि त्याची बायको वसू यांच्यामध्ये खूप पैसा वगैरे असून देखील भांडणं तडणं ही दररोज चालू असतं. एका बाजूला नंदा जी आपल्या पतीवर खूप प्रेम करत असते, तिचा पती हा अकाली अपघातामध्ये मृत्यू पावतो आणि त्या अकाली मृत्यूमुळे नंदाच्या जीवनाची जी एक प्रकारची घालमेल होते, ती घालमेलीचं स्वतंत्र असं वर्णन खांडेकरांनी या कथेमध्ये केलेलं आहे, या अमृतवेलामध्ये केलेलं आहे. आणि परंतु एका विशिष्ट टप्प्यावर नंदा ही आत्महत्याला प्रवृत्त होते, आत्महत्या करायचा प्रयत्न करते. परंतु तिच्या मनामध्ये येतं की आपण ज्यावेळेस आपल्या स्वतःकडे बघत असतो त्यावेळेस आपल्याला आपलं दुःख खूप मोठं वाटतं, परंतु जगामध्ये अनेकांच्या आयुष्यामध्ये प्रचंड दुःख आहे आणि ती गोष्ट नंदाला आत्महत्या करण्यापासून दूर लोटते. आणि त्यानंतर नंदाची प्रवेश होतो देवदत्त आणि वसू यांच्या जीवनामध्ये, कारण की त्यांच्या दोघांमधले जे भांडणं चालू असतात ते भांडणं सोडवण्याचं काम नंदाही करत असते. आणि त्यातून एकंदरीत खांडेकरांनी हे सांगितलेलं आहे की माणसाकडे जीवनामध्ये आयुष्यात पैसा, अडका, इतर अनेक गोष्टी खूप असतील, परंतु माणसाचं एकमेकांबद्दल असणारी प्रीती जर ही नसेल तर माणसाच्या जीवनाला अर्थ उरत नाही. आणि त्या पद्धतीनं खांडेकर पुन्हा समाज जीवनाचं वर्णन करतात आणि ते म्हणतात की या समाजामध्ये राग, लोभ, दुःख, सुख या सगळ्या गोष्टी आहेत आणि या गोष्टी कोणालाही नाकारता येऊ शकत नाही आणि या गोष्टी बरोबर घेऊनच माणसाला जीवन हे जगता आलं पाहिजे. असा कोणताच व्यक्ती या जगामध्ये नाही की त्याचं संपूर्ण आयुष्य हे फक्त सुखाने भरलेलं आहे. सुखापाठीमागून दुःख, दुःखापाठीमागून सुख या गोष्टी येत असतात असं खांडेकर म्हणतात. आणि त्या दृष्टिकोनातून खांडेकरांनी अमृतवेल ही सुंदर अशी एक कथा जी आहे ती कथा रंगवलेली आहे. ही कथा आपण ज्यावेळेस वाचतो त्यावेळेस आपण या कथेच्या संपूर्ण पात्रांना आपल्या स्वतःशी समरूप करून घेत असतो आणि त्या समरूप केल्यामुळं ही पात्र आपल्या अवतीभोवतीच फिरत आहे, आपल्या समाजातच फिरत आहे, आपल्या घरामध्येच फिरत आहे अशी जाणीव एका पातळीवर येते. पात्रांचं चित्रण रंगवताना, त्यांच्यामधला संवाद रंगवताना खांडेकरांनी काही विशिष्ट अशी परिमाणं मानलेली आहे, जीवनाविषयी काही तत्वज्ञान देण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या संवादातून.
तो तत्वज्ञान माणसाला त्या कादंबरीमध्ये खिळवून ठेवत असतं. आणि अर्थात तुम्ही जर ही कादंबरी हातामध्ये घेतली तर मला असं वाटतं अगदी 2 दिवसामध्ये तुम्ही ही कादंबरी वाचून काढाल. मी एका हप्त्यामध्ये, माझ्या वेळेनुसार मी एका हप्त्यामध्ये ही कादंबरी पूर्णपणे संपवली. मला अतिशय आवडली कादंबरी. खांडेकरांची अर्थात पुस्तकच खूप चांगली असतात, परंतु हे पुस्तक अतिशय मला आवडलेलं आहे. आता या पुस्तक वाचताना मी त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी जी मला मथळे आवडले त्या ठिकाणी मी पूर्णपणे हायलाईट करून ठेवलेलं आहे, आपण बघू शकता. परंतु मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जीवन हे सुख आणि दुःख यांच्याबरोबरच चालणार. नुसता पैसा असून सुख मिळत नाही किंवा गरिबी असून दुःखच मिळते अशातला काही भाग नसतो. जो तो आपापल्या समाधानाचा प्रश्न आहे, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. हे खांडेकरांनी या अमृतवेलामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आयुष्यामध्ये वासनेबरोबर भावना म्हणजे प्रीती ही प्रत्येकानंच जपली पाहिजे असं खांडेकर सांगतात. मी तुम्हा सर्वांना विनंती करेन, आपण जरूर हे पुस्तक घ्या आणि या पुस्तकात जो एक महत्त्वाचा सामाजिक उद्देश देण्याचा प्रयत्न केला आहे, संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे, तो आपण जरूर बघा. आणि आपल्या सर्वांना पुढच्या वेळेस एका नवीन पुस्तकाबरोबर आपण भेटूया. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब मात्र चॅनलला जरूर करा. धन्यवाद.